तुम्हालाही झोपेची तक्रार आहे का? किंवा गाढ झोप येत नाहीये, किंवा एकदा जाग आली तर परत झोप लागत नाही, किंवा अत्यंत सावध झोप झालीये. बघा, आजकालच्या धकाधकीच्या आयुष्यामध्ये मानसिक ताणतणाव एवढा वाढलाय की त्यामुळे झोप ही अतिशय सावध झालेली आहे. तसेच काही व्यक्तींमध्ये हेल्थ इश्यूज असतात, त्यामुळेही त्यांच्या झोपेचा ह्या तक्रारी दिसून येतात आपल्याला. झोपेच्या ह्या तक्रारीमध्ये आयुर्वेद काय सांगतो तर त्याबद्दल आज 5 टिप्स सांगणार आहे. नंबर 1, रोज रात्री झोपताना गाईचे तूप हे पातळ करून नाकात 4-4 थेंब टाकणे. ह्यामुळे तुम्हाला मन शांत होईल, स्ट्रेस कमी होईल आणि झोप ही शांत लागेल. नंबर 2, तळपायांना खोबऱ्याच्या तेलाने मालिश करणे. जर कासाच्या वाटी असेल आपल्याकडे अवेलेबल तर कासाच्या वाटीनेही करणे खूप चांगला फायदा तुम्हाला याचा दिसून येईल. नंबर 3, पोटाला नाभीभोवती तसेच डोक्याला टाळूमध्ये खोबऱ्याच्या तेलाने हलक्या हाताने मालिश करणे. त्यामुळे पित्त हे कमी होईल, शरीराची उष्णता कमी होईल आणि तुम्हाला शांत झोप लागण्यास मदत होईल. नंबर 4, ज्या व्यक्तींमध्ये हेल्थ इश्यूज असतील जसे की पित्त वाढलंय, उष्णता वाढली किंवा ॲसिडिटी वाढली किंवा काही व्यक्तींमध्ये वात वाढल्यावरही झोपेच्या तक्रारी आपल्याला दिसून येतात, अशा व्यक्तींनी आपल्या जवळच्या वैद्याकडे जाऊन नाडी परीक्षण करून त्यानुसार आपल्याला योग्य ते पंचकर्म व पोटातून औषधी घेणे, त्यामुळे त्यांची ही तक्रार नक्कीच कमी होईल. नंबर 5, झोप न येण्याचे खूप महत्त्वाचे कारण म्हणजे स्ट्रेस. यासाठी आयुर्वेदामध्ये शिरोधारा हे पंचकर्म अतिशय रामबाण उपाय म्हणून सांगितलेला आहे. एकदा नक्की करून पहा. शिरोधारा केल्याने मन हे शांत होतं, स्ट्रेस हा अतिशय कमी होतो आणि रोजचं आयुष्य जे आहे ते तणावमुक्त होण्यास मदत होते व रात्रीची झोप ही शांत लागण्यास मदत होते. नक्की तुम्ही हे करून पहा, तुम्हाला फायदाच होईल. धन्यवाद.